हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा जो काही व्लॉग आहे तो तुम्हाला होळीच्या आधीचा बघायला मिळत आहे, कारण दोन दिवस सणामुळे काही व्लॉग आलेला नव्हता, तोच व्लॉग आता मी पोस्ट करत आहे. तर सगळ्यात आधी इथे अंगणाची मी साफसफाई करून घेत आहे. आज ना मला फक्त पंधरा मिनटं उशीर झाला होता उठायसाठी, त्याच्यामुळे माझा हा सगळा गोंधळ उडाला, पण मी सगळं काही मॅनेज हे करत असते. तर तेच आजच्या व्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर सगळं इथे झाडून घेतलं, लगेचच पाणी वगैरे टाकलं आणि यांची सकाळी ड्युटी होती, सहा सव्वा सहाला त्यांना जायचं होतं, म्हणून मग मी काही आज वॉकिंगला गेली नाही. तो एक पार्ट जो आहे वॉकिंगचा तो मी स्किप केला, कारण वॉकिंगमध्ये अर्धा तास हा जातो आणि उशिरा उठलं की टाईम कसा मॅनेज व्हायला पाहिजे, कारण आता टिफिन असते, आठ दहा दिवस तरी टिफिन राहणार, मग सुट्ट्या लागल्या की तेवढं काही टेन्शन नाही, पाच दहा मिनटं मागं पुढं झालं तरी. तर आज मी थोडंसं स्किप केलं आणि यांची तयारी झालेली होती, फ्रेश झाले होते हे, तो पण तिकडे चहा पण रेडी केला आणि चहा देऊन आता हे निघणार होते, कारण हे घेत बसलेले होते आतमध्ये चहा. तोपर्यंत माझं बघू शकता अंगण इतकं छान दिसत आहे ना, आणि वातावरण खरंच खूप छान वाटते सकाळच्या वेळचं, खूप प्रसन्न वाटते आणि खूप पॉझिटिव्हली एनर्जीमध्ये आपल्याला कामं करण्याची जी काही असते ना स्पीड, ही आपल्यामध्ये आपोआपच आत्मसात होत जाते. खरंच तुम्ही सकाळी उठून कामं करून बघा, म्हणजे जी काही क्लिनिंगचे कामं आहे किंवा आपल्यासाठी जो काही वेळ आहे ना तो सकाळच्या वेळी देऊन बघा, असं एकदम आपल्याला जो दिवस आहे ना तो मोठा मोठा वाटत जातो आणि आपले बरेच काही ज्या पेंडिंग गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण इथे करू शकतो. तर तसंच माझ्या बाबतीत होत आहे. छान मस्त सकाळी सकाळी उठलं की झाडझूड करायचं, वॉकिंग करायचं आणि नंतर आल्याबरोबर झा जे काही घरातली क्लिनिंग आहे ती आटपून घ्यायची. तर दोन दिवसापूर्वी ना कॉलनीमध्ये बड्डे होता, तिथलेच ते बलून जे आहे ते फुट्टा फुटतच नाही आहे आणि त्याचाच जो कचरा असतो ना तो रात्री एका साईडला मी लावून ठेवलेला होता, तर तोच इथे जास्त प्रमाणात तुम्हाला दिसत आहे. अदरवाईज जेव्हा सकाळी मी झाडू लावते तेव्हा एवढा काही कचरा राहत नाही फारसा, थोडं थोडं असते, पण डस्टिंग करूनच म्हणजे सोफा वगैरे सगळं झटकून, बेडचं नाही करत, पण ओट्यावर एखादी ओला कपडा लावायचा असेल तर तिथे तो लावून मग मी सगळं झाडत काढत असते. तर इथे आता झाडत काढतपर्यंत Smitu उठलेला होता, कारण आज जसं मी सांगितलं की थोडं उशीर झाला आहे मला पंधरा मिनटं उठायसाठी, तर पंधरा ते वीस मिनटाच्या फरकामध्ये सगळं डिले होत चाललेलं होतं, पण मलाच नेऊन द्यायचं होतं हे. तर सकाळी उठल्या उठल्या चहा घेऊन ड्युटीला गेले होते, म्हणून मग माझ्या स्पीडने मी इथे करायला लागली होती. आणि आज जर आंघोळ करत बसली असती ना तर Smitu नेऊन द्यायची खूप मोठी पंचायत झाली असती, म्हणून मग असू दे म्हटलं एखादी दिवस. तसंही जी काही रात्रीची शिल्लक बिर्याणी होती त्याच्यामुळे फक्त मला पराठे इथे बनवायचे होते.
एवढ्या वेळापर्यंत आता Smitu उठला, तो ब्रश करत आहे आणि Ridhuसुद्धा उठणार होता असं मला वाटत होतं, कारण त्याचा ते खडपडण्याचा आवाज जो आहे ना तो चालूच होता की इकडून तिकडे पलटला की तो मग उठतोच पाच मिनिटामध्ये. म्हणून मग मी पराठे जे आहे ते पटपट इकडे बनवून घेतले, कारण तो उठला की त्यालाही दहा ते पंधरा मिनटं द्यावे लागते. त्याला ब्रश करून घ्या, फ्रेश होते तो, त्याच्यानंतर त्यालाही दूध बिस्किट पाहिजे राहते सकाळी सकाळी, कारण आजकाल त्यालाही लवकर असं खायला पाहिजे उठलं की, नाहीतर मग त्याची चिडचिड जी असते ना ती असतेच असते. कारण Smitu देते ना मग त्याच्यासोबत त्याचं ते भांडण झगडा म्हणजे असं हिसक वासक करणं ह्या गोष्टी नको व्हायला. आणि त्यातल्या त्यात आता त्याला शाळेत टाकणार म्हणून कसं दोघांचं टायमिंग मी मॅनेज करत आहे, म्हणजे एकच झाला पाहिजे त्यासाठी ते दोघांचं एक करत आहे.
तर ना ताईंनो, आता बरोबर वाजलेले आहे पावणे नऊ. बघू शकता तुम्ही घड्याळीमध्ये पावणे नऊ वाजले. तर पंधरा मिनटाच्या ह्याच्यासाठी किती तो आपल्याला उशीर होतो ना, आणि चेहऱ्यावर तुम्हाला थकवा दिसतच असेल. तर काल दिवसभर बरं नव्हतं आणि मी विचार केला होता की जसं मॉर्निंग रुटीन मी तयार करेल आणि लगेच तुम्हाला पोस्ट करेल. त्याच्या आदल्या दिवशीच मला ते कसं तरी वाटायला लागत होतं, म्हणजे असं गळल्यासारखं. पण दिवसभर त्याही दिवशी रेस्ट घेतला, व्हिडिओ तुम्हाला पटकन पाठवला कसा तरी, आणि त्याही दिवशी रेस्ट घेतला. नंतर मग म्हटलं की काल होता सोमवार, मंगळवार नाही सोमवार होता, तर म्हटलं आता स्कूलचं रुटीन असतेच, तर सकाळी शूट करेल आणि लगेच तुम्हाला पोस्ट करेल, जसं तुम्हाला ते मॉर्निंगचं रुटीन आवडते. झालं असं की काल सकाळी उठल्यापासूनचं ना बरंच नव्हतं वाटत, आणि असं वाटलं मला की दुपारी आणखीन झोप घेतली की चांगलं वाटेल, पण ते काही जमलं नाही. शेवटी रात्रीच्या वेळी पेनकिलर्स खाऊन जे आहे ना झोपावं लागलं आणि एवढी गाढ झोप लागली. जेवण खूप झालं होतं, बिर्याणी बनवली होती तर, कारण माझं असं असतं की जेव्हा तब्येत खराब आहे ना तेव्हा चांगलं हेल्दी खायचं आणि तंदुरुस्त व्हायचं, कारण थोडंसं आपण कसं थोडंसं कमी खातो मग परत परत ते वीकनेस येते. आणि ना फक्त पंधरा मिनटं उशीर झाला, पंधरा मिनटासाठी माझं शेड्यूल बघा इतकं बिघडलं की आज ना आंघोळ झालेली आहे ना स्वयंपाकाला तर सुट्टी आहे. कालची बिर्याणी खूप सारी शिल्लक आहे, तर आता मुलांसाठी जे पराठे बनवले तेच त्याला दुपारी पण होईल अशा हिशोबाने, आणि थोडीफार ते पण बिर्याणी खाऊन घेतील, असं काही नाही त्यांचं की शिळं चालत नाही वगैरे, खातात, त्यांना सवयी लावलेली आहे मी आधीपासून. ती ट्रेन बघा कशी ती टाईम कवर करते, लेट झाली की, तसा मला आज टाईम जो आहे तो कवर करावा लागला. आणि आता वाजलेले आहे नऊ. आता पोछा वगैरे लावून घेते, म्हणजे क्लिनिंगचं सगळं आटपूनच डायरेक्ट आता आंघोळ करते, नंतर मग देवपूजा, असं आता मी ठरवलेलं आहे. तर चला करते.
तर हे बघा, Ridhuची जी काही नवीन सायकल आहे ना तो ती अजिबात कोणाला हात लावू देत नाही आणि बरोबर तो वरती आणून ठेवतो. हे आता मुलांच्या बाबतीत दोन चार दिवस असतेच असते, कारण नवीन वस्तू म्हटलं की त्यांना त्या गोष्टीमध्ये जास्त आनंद असतो. तर इथे ना संध्याकाळच्या वेळी मी डायरेक्ट घेतलेला आहे व्हिडिओ बनवायसाठी. तर आज बनवायचं होतं तूप, कारण उद्याच्या दिवशी होती होळी. आता होळी तर होऊन गेली, पण तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ थोडासा लेट येत आहे, पण शॉर्टमध्ये तुम्ही तूप कसं बनवायचं ते नक्कीच बघितलं असणार. तर ना सकाळच्या वेळी मी बाहेरच्या साईडला उन्हामध्ये ते गंज जे आहे साईचा तो नेऊन ठेवला होता. सोबतच दोन चार डब्बे जे आहे ते सुद्धा साईनी भरलेले होते. दोन चार दिवस म्हणजे आठ दिवसापासून माझं चाललेलं होतं, आज बनवते उद्या बनवते, कारण होळी होती तोंडावर त्याच्यासाठी, पण ते होतच नव्हतं. त्याच्यामुळे मग आज ठरवलं की उद्यासाठी लागणार म्हणजे लागणार, कारण काल बिर्याणीमध्ये मी तूप वापरलं ते पूर्ण फिनिश झालं होतं आणि पुरणपोळी म्हटलं की तुपाशिवाय काही होत नाही. तर इथे साय जी आहे ना ती मिक्सरमधून मी डायरेक्ट काढते आणि लगेचच जे काही हे असते आपले चहा गाळणी, ती पण प्लास्टिकची नाही घ्यायची, तारेची असते ना ती घ्यायची आणि त्याच्याने ते पाणी जे आहे ते निथळून घ्यायचं आणि लगेचच दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून जे लोणी आहे ते एका भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आणि त्याच्यामध्ये जे जास्तचं पाणी असेल ते नंतर आपण त्याच्यावर ताट झाकून असं काढू शकतो. अशी मी करते, म्हणजे जेणेकरून दहा वेळा हातही भरत नाही. आणि अधामधात कसं मुलांना काही पण लागत असते, बिस्किट दे, हे दे, ते दे, आणि जास्त प्रमाणात असते माझं तूप. मी असं पंधरा पंधरा दिवसाला काढत नाही, एक दीड महिना चांगली साय जमा होऊ देते आणि नंतरच तो पसारा घेऊन बसते, कारण सारखं सारखं करायचं म्हटलं की भांड्यांचा व्याप जास्त होतो. त्याच्यासाठी अशी टेक्निक मी वापरते. तसंही फ्रीजरला ठेवलं की ते जी साय आहे ती व्यवस्थित राहते. तर इथे ना आता बनवायचं चाललेलं होतं. सकाळचे पराठे जसे बनवले तसे शिल्लक होते, कारण सगळ्यांनी बिर्याणी खाल्लेली होती सकाळच्या वेळी आणि म्हणून यांचं ठरलेलं होतं की मॅगी बनवून दे मुलांना आणि आपल्यासाठी काहीतरी असं ते पराठ्यांसोबत चटणी. तर चटणी मी इथे बनवत होती आणि यांना म्हटलं की तुमच्या हातची मॅगी चांगली लागते तर तुम्ही बनवा, तेच त्यांचं चाललेलं होतं. आणि तूप बघू शकता किती जास्त प्रमाणात झालेलं आहे, अपेक्षेच्या बाहेर, म्हणजे खूप जास्त ते तूप निघालं, दीड किलोच्या जवळपास असेल. आणि रिदूचं आज चाललेलं होतं की स्कूलमध्ये बॅग घालून जातो, कारण त्याच्यातून ना मी इरेजर शॉर्पनर त्याला नवीन दिलंच मी तुला काढून, तर त्याला ती बॅग दिसली की अजिबात तो राहत नाही. आणि ती बॅग जी आहे ना ती पूर्ण सेटमध्येच आलेली होती. त्यानंतर तो गेला आणि म्हणजे दोन दिवसाची मी इथे क्लिप जॉईन करत आहे. तर कालची ही सकाळची क्लिप आहे जेव्हा रंगपंचमी संपली आणि त्याच्यानंतर परत स्कूल होती शनिवारची, तर त्याच्या दिवशीचं हे आहे. काल मला खूप सारे पार्सल लावायचे होते, तीन ते चार पार्सल जे आहे ते लावून पोस्टात नेऊन ते लावायचे होते. म्हणून मग काल जे काही रंगपंचमीचे होळीचे जो व्लॉग आहे तो एडिट करायला काही जमला नाही, पण रात्रीपर्यंत आजच्या आज तो जो व्लॉग आहे तो नक्कीच येणार. दोन व्लॉग येतील आणि जमलं तर एखादे शॉर्टसुद्धा येईल. तर इथे ना हे पण मला मदत करत असते, घरी असले की यांच्याही मागे मी देऊन देते ते काम की थोडं पॅकिंग वगैरे करून द्या, कारण लिहायचं टूमध्ये फॉर्ममध्ये हे जे नावं आहेत ना ते व्यवस्थित टाईप करून लिहितात.
आणि आपलं कसं इकडे तिकडे चाललं जाते आणि स्पेलिंग मिस्टेक नको व्हायला, कारण ॲड्रेस बरोबर असला तर ते बरोबर पोचते आणि वापस येण्याचे चान्सेस पण कमी असते. सहसा येत तर नाही, पण सांगता येत नाही. एखाद्या आपला पिनकोड जरी चुकला ना तरी पण पार्सल जे आहे जसंच्या तसं वापस येते आणि ते चार्जेस मग आपल्यावर बसते, कारण शिपिंग चार्जेस भरपूर असते वेटनुसार याचे. कारण साधं पोस्ट करत असते मी, स्पीड पोस्ट तेवढं काही परवडत नाही. दोन दिवसांनी थोडंसं उशिरा जाते, पण साधंच पोस्ट करते. तुम्हालाही यातलं काही पाहिजे असेल ओरिफ्लेममधलं तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगू शकता की ताई मला पण हे असं असं प्रोडक्ट आहे ते वाप वापरायचं आहे किंवा पाहिजे आहे, तर मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार. त्याच्याशी आपण कॉन्टॅक्ट नंतर करू, कारण कमेंट आल्यावरच त्या गोष्टी होणार. तर इथे ना सगळं पॅकिंगचं जे आहे ते चाललेलं होतं आणि खूप सारं जे साहित्य आहे ते मला आधी माझ्या पैशाने बोलवावं लागते आणि नंतर ते कस्टमरपर्यंत पोचवावं लागते आणि नंतर त्याचे महिन्याभराने पैसे जे आहेत ते माझ्या अकाउंटमध्ये येते. असं जो काही बिझनेस आहे तो चाललेला आहे. कारण बिझनेस म्हटलं तर ह्या गोष्टीच असते. थोडंसं जरी फायदा आपल्याला असेल ना, पण त्याचा तोटाही पहिले आपल्याला सहन करावा लागतो, आपले पैसे गुंतवावे लागते. पहिले खूप कठीण जायचं, पण आता जसं जसं नियोजननुसार करते मी ह्या सगळ्या गोष्टी तर थोड्या सोपी जायला चा लागलेल्या आहे. तर मला ना यातून फक्त एवढंच सांगायचं आहे की आपण जरी पाचशे रुपये कमवत असेल पण ते पाचशेही कमवायला पाहिजे, कारण आपण सेल्फ डिपेंडंट व्हायला पाहिजे असं तरी मला वाटते. कारण बघा, जेव्हा आपण स्वतःच्या गरजा स्वतः भागवतो ना, त्यात एक वेगळाच आनंद असतो. आणि महिला दिनाच्या दिवशी मी बऱ्याचशा गोष्टी शेअर केल्या होत्या, त्या सगळ्यांना खूप आवडल्या होत्या. तर चला मग हा जो छोटासा व्लॉग आहे ना तो मी इथेच एंड करते. तुम्हीसुद्धा असंच काहीतरी एक नवीन चालू करा आणि पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.